नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझं कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. माजी आमदार संजय कदम यांच्यावरती गुन्हा दाखल. कारवाईमध्ये अटकाव केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. अवैध मटका जुगाराविरोधात माजी आमदार संजय कदम आक्रमक. राज्यातील विविध पक्षांचे मेळावे सुरू. कोणत्या राजकीय पक्षाने याचा फायदा होतो हे जनताच ठरवणार. अधिवेशन मेळाव्यानंतर मंत्री सामंतांची प्रतिक्रिया. रत्नागिरी जिल्ह्यातल्या फणस संशोधन केंद्राला लवकरच मान्यता. कृषी महाविद्यालयाचं यश. सिंधुरत्न योजनेतून मिळणार 1 कोटी. पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि रत्नागिरी येथील भगवती बंदर समुद्रात बुडाली होती नौका. नौका मिरकडवाडा बंदरात आणण्यात यश. पाहूया सविस्तर वृत्त. खेडमधील भरणे येथे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरती धाड सुरू असताना त्या ठिकाणी येऊन पोलिसांची हुज्जत घातल्याप्रकरणी तसंच त्यांच्या कारवाईच्या कामात अटकाव केल्याप्रकरणी संजय कदम यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल शनिवारी सायंकाळी 5:30 ते 6 वाजण्याच्या सुमारास खेडमधील भरणे नाका या ठिकाणी अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरती पोलिसांची कारवाई चालू असताना हे जुगार अड्डे बंद करा या मागणीसाठी खेड दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम हे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. यावेळी पोलिसांमध्ये आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक चकमक व बाचाबाची देखील झाली. माजी आमदार संजय कदम यांनी पोलिसांवरती थेट आरोप केला असून पोलिसांच्या आशीर्वादाने जिल्ह्यात अवैध धंदे सुरू असल्याचं ते म्हणाले. यावेळी पोलीस कारवाई करत असताना त्यांना कारवाई करण्यापासून अटकाव केल्याप्रकरणी भादवी कलम 186 34 अन्वये खेड पोलिसांनी माजी आमदार संजय कदम यांच्यावरती शनिवारी मध्यरात्री गुन्हा दाखल केलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील रेशीम उत्पादक शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे उत्पादन घेतले असून रेशीम शेतीचा प्रयोग यशस्वी केला जात असल्याचं मत उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी व्यक्त केलं असून नक्कीच रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना सहकार्य करणार असल्याची माहिती यावेळेला त्यांनी दिलेली आहे.
रेशीम शेतीचा प्रयोग हा शेतकरी यशस्वी करतायत हे आज सिद्ध झालं आहे आणि म्हणून नियोजन मंडळामध्ये एक रेशीम शेतीच्या संदर्भामध्ये जो हेड आहे ज्याचा आपण दुर्दैवानं उपयोग करत नाही, पुढच्या दौऱ्यामध्ये या सगळ्या व्यावसायिकांना बोलून कशा पद्धतीनं त्यांना मदत करता येईल यासाठी आम्ही निर्णय घेऊ. परंतु रेशीम उद्योग अतिशय चांगल्या पद्धतीनं चालतोय हे आज कृषी विद्यापीठानं प्रूव्ह केलेलं आहे.
सध्या आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये विविध पक्षाच्या अनेक उमेदवारांच्या नावांची चर्चा आहे. अशातच मतदारसंघाचा उमेदवार ठरवण्याचा अधिकार हा वरिष्ठांना असल्याची माहिती शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
उबाठाचं जर अधिवेशन होत असेल तर लोकशाहीतली एक प्रक्रिया आहे ना. लोकशाहीतल्या प्रक्रियेमध्ये एखाद्या पक्षाचं अधिवेशन आमचं पण आहे 16-17ला कोल्हापूरमध्ये, त्याला मुख्यमंत्री महोदय मार्गदर्शन करणार आहेत. परंतु कुठच्या अधिवेशनाचा फायदा होतो हे जनता ठरवणार आहे आणि तो फायदा जर eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला करून देण्याचं मतदारांनी ठरवलं असेल तर अशी अनेक शिबिरं अन्य लोकांची झाली तर त्याला काय आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील विविध पक्ष अधिवेशन व मेळावे घेत आहेत. याबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवरती उद्योगमंत्री तथा शिवसेना शिंदे गटाचे उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली. पाहुयात नेमकं काय म्हणालेत मंत्री उदय सामंत.
हे त्यांचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत. मी अनेक वेळा असं सांगितलेलं आहे की उद्या मी जरी इथं टाहो फोडला तरी शेवटी इथली जागा कोणाला द्यायची कोणाला नाही द्यायची हे सर्व अधिकार हे शिवसेनेच्या वतीनं आम्ही eknath shinde साहेबांना दिलेले आहेत. तसं भाजपानं देखील कुठच्या कार्यकर्त्यांना दिलेलं नाही आहे, ते त्यांचे नेतृत्व ठरवणार आहे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घेणार आहे. प्रत्येकाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला स्वबळावर लढण्याची भाषा करण्याचा देखील अधिकार आहे. पण ज्यावेळी हे नेते ठरवतील आणि जे कोण उमेदवार देतील नंतर प्रचाराची यंत्रणा सुरू होईल. आजही शिवसेनेचा दावा आहे आणि शिवसेनेनं मागणी केलेली आहे.
केंद्रीय मंत्री narayan rane sindhudurg दौऱ्यावरती होते. यावेळी narayan rane यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी बोलताना त्यांनी मला कुणाच्या सपोर्टची गरज नाही असं म्हणत दीपक केसरकर यांना घरचा आहेर देखील दिलाय.
मला काय नाही, मी समर्थ आहे, मला कोणाची गरज नाही आहे सपोर्टची आणि बाजू घ्यायची. मी समर्थ आहे, मी जे आहे ते स्पष्ट बोलणार आहे, ते मी लपून ठेवून मागे हे असले धंदे मी नाही करत. पत्रकार मला ओळखू शकले नाही जिल्ह्यातले, हा असं माझं प्रामाणिक मत. परत narayan rane मिळणं कठीण आहे. माझ्या खिशातले पैसे घालून मी सगळी कामं केली, मी लोकांकडून घेतलं नाही, मी कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, एवढं लक्षात ठेवा.
वातावरण तापलेलं असताना आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट यामध्ये एकमत होत नसल्याने आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे विरुद्ध धैर्यशील पाटील यांच्यात शाब्दिक वाद रंगताना दिसतोय. एकाच एनडीए पक्षात सामील असलेले दोन्ही नेते हे आता लोकसभेच्या उमेदवारीवरती ठाम असल्याने या संदर्भात सुनील तटकरे यांनी आज श्रीवर्धन येथे पत्रकार परिषद घेत या संदर्भात खुलासा देखील केलाय.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगाच्या विकसित राष्ट्रांच्या मध्ये भारत त्या ठिकाणी स्थान मिळवत असताना देशभरामध्ये एनडीए मजबूत करण्याचं काम अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली संबंध देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी घडत आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः अमितभाई शाह आणि देवेंद्रजी यांच्या साथीने त्यांनी जे काही नवीन राष्ट्रीय समीकरण महाराष्ट्रामध्ये केलं, ज्याच्यातून दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारमध्ये सहभागी झाला, एनडीएमध्ये सहभागी झाला, आणि त्या माध्यमातून एक वेगळं वातावरण राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. कदाचित रायगड जिल्ह्यातल्या मोजक्या काही सहकाऱ्यांना अमित भाई किंवा देवेंद्रजींनी घेतलेल्या भूमिकेच्या बद्दल त्यांचा काही विरोध असेल, मला माहीत नाही. त्या बाबतीमध्ये योग्य ती भूमिका भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व त्या ठिकाणी घेईल. आणि एक बाब नक्की आहे, मी कालही सांगितलं आणि आजही दुरुस्ती करतो की 2014च्या पूर्वीचं भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती त्यांच्या पद्धतीने नक्कीच होतीच, परंतु अमित भाईंनी राष्ट्रीय अध्यक्षपद भारतीय जनता पक्षाचं स्वीकारल्याच्या नंतर एक वेगळी शिस्त भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. महायुतीच्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसून जागा वाटपाचा निर्णय त्या ठिकाणी होत आहे. अशा वेळेला अमित भाई आणि देवेंद्रजी यांच्या भूमिकेला छेद देणार जे काही मोजकी माणसं असतील त्याच्या संदर्भामध्ये त्यांचा पक्ष त्या बाबतीतला योग्य ती भूमिका घेईल.
शिवजयंती काही दिवसांवरती येऊन ठेपलेली असताना स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडसह अनेक ठिकाणी दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला पाहायला मिळत असून ही बाब पर्यटन विभागाच्या देखील निदर्शनास आली आहे. याबाबत रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी ही बाब गांभीर्याने घेतली असून रायगडसह इतर किल्ल्यांचे पावित्र्य राखलेच पाहिजे, अशा प्रकारच्या घटना या संस्कृतीला गालबोट लावणाऱ्या आहेत आणि असे कृत्य करणाऱ्यांवरती कडक कारवाई व्हायला हवी अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिलेली आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक गडकोट किल्ल्यावरती खरं तर शिवभक्त नागरिक प्रचंड प्रमाणावरती त्या ठिकाणी जात असतात. जाणाऱ्या शिवभक्त नागरिकांना सुद्धा माझी नम्रतेची विनंती आहे की त्या ठिकाणचं पावित्र्य हे जतन केलं गेलंच पाहिजे आणि अशा पद्धतीचं जर काही दुर्दैवाने घडलं असेल तर त्याची चौकशी करून अशा पद्धतीच्या विकृत मनोवृत्तीला ताबडतोब त्यांच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे असं अध्यक्ष म्हणून माझी राज्य सरकारला विनंती.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील गावाने येथे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ तसेच भारतीय कृषी अनुसंशोधन परिषदेच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आज पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते झाले. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, संचालक डॉक्टर प्रमोद सावंत व इतर मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होती. यावेळी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत झालेल्या चर्चेनुसार कृषी महाविद्यालय आणि फणस संशोधन केंद्राच्या प्रस्तावाला लवकरच मान्यता मिळणार असून 2 कम्युनिटी रेडिओ केंद्रासाठी सिंधुरत्न योजनेतून 1 कोटी रुपये विद्यापीठाला देण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली. त्याचप्रमाणे फणस संशोधन केंद्राच्या प्रस्तावाला देखील शासनाकडून मान्यता दिली जाईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. एप्रिल महिन्यात होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली युद्ध पातळीवरती तयारी सुरू असल्याचं दिसून आलंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा लोकसभेचा मतदारसंघ असला तरी फक्त रत्नागिरी जिल्ह्यातील 5 मतदारसंघात 31 जानेवारी अखेरपर्यंत 13,31,493 मतदारांनी नोंद असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. जिल्ह्यातील मंडणगड, दापोली, खेड, लांजा, गुहागर, चिपळूण, संगमेश्वर, राजापूर, रत्नागिरी आदी तालुक्यातील 1715 मतदान केंद्रांवरती सुमारे 13,31,000 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जाणता राजा प्रतिष्ठान मुंबई संस्थेच्या कार्याचा रायगडमध्ये पेणमधून शुभारंभ झाला असून जाणता राजा प्रतिष्ठानतर्फे सामाजिक सेवाभावी वृत्तीने कार्य करणार असल्याचं प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंद्रकांत फोमन यांनी सांगितलंय. श्री फोमन यांनी रायगड जिल्ह्यातल्या पेणमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. प्रतिष्ठानतर्फे येथील पाणी टंचाई समस्या, घरकुल, आदिवासी पाड्यांवरचे रस्ते, आरोग्य, गोरगरीब महिला, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, विद्यार्थी वर्गासाठी शैक्षणिक विकासासाठी सढळ हस्ते मदतीचा हात पुढे करण्याची जाणता राजा प्रतिष्ठानने पुढाकार घेऊन आजपासून सामाजिक सेवाभावी वृत्तीने काम करीत राहणार असल्याचं प्रसारमाध्यमांना सांगितलंय.
मी जाणता राजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंद्रकांत शंकर फोमन, तुम्हाला नमस्कार. मी एवढंच सांगतो का संपूर्ण महाराष्ट्रभर जे कार्य माझं पाण्याचं वाटप चालू आहे, मी सिन्नरमध्ये तिथे पाणी वाटप आणि काही पेण पनवेलमध्ये शाळेमध्ये फिल्टर हे लावणं आलं, कारण भरपूर गरिबांना एवढा त्रास आणि एवढे त्यांच्या त्यांना काय सांगायचं आता ते बोलू नाही शकत, पण माझ्या वडिलांच्या आणि आईच्या आशीर्वादाने हे सर्व त्यांच्याकडनं शिक्षण घेतलेलं आहे माझ्या वडिलांकडनं. आणि हे वडिलांनीच माझं कार्य मला सांगितलं का हे कार्य तुम्ही गरिबांना करायचं, कसं आम्ही कार्य आमच्या मुंबईमध्ये करत आलेलो आहे. काही गरीब गोरगरीब इकडे लोक आहेत, पाण्याचा मुद्दा जो पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे, म्हणजे त्यांना आम्हाला पुरवठा आणि हे करण्यासाठी मी त्याच्यावर भरपूर हे केलेलं आहे, कामं करत आलेलो आहे आणि कामं करणार. ह्याच्यात कसलाही पॉलिटिकल इश्यू आणि पॉलिटिशियनच्या बरोबर ह्याच्यात काही आमचा संबंध नाही. आम्ही आमचं कार्य गरिबांसाठीच करत राहणार आणि हमेशा महाराष्ट्रामध्ये गरिबांना पाणी, जेवण हे भेटलं पाहिजे, हे माझी विनंती आहे आणि हे मी करत राहणार आणि जनतेला दाखवणार.
भगवती बंदर समुद्रात गुरुवारी बुडालेल्या मच्छीमार नौकेला इतर मच्छीमार नौकांनी खेचत मिरकरवाडा येथील समुद्र चॅनलपर्यंत आणलंय. समुद्रातील जोरदार वाऱ्यांमुळे उसळलेल्या लाटेच्या तडाख्याने मच्छीमार नौकेची फळी तुटून समुद्राचं पाणी नौकेत भरलं. त्यामुळे नौका समुद्रात बुडाली. गुरुवारी दुपारी ही बोट बुडाली तेव्हा आजूबाजूच्या मच्छीमार नौकांनी त्या नौकेतील खलाशांना सुखरूप बाहेर काढलं. या दुर्घटनेत नौकेची केबिन पूर्णपणे उडून गेली असल्याचं मत्स्य व्यवसाय विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. सुमारे 50 वाव समुद्रात दुर्घटनाग्रस्त झालेली नौका परवानधारक असून ती किनाऱ्यावरती आल्याशिवाय किती नुकसान झालंय याचा अंदाज लावता येत नाही. शनिवारी दुपारपर्यंत ही नौका मिरकरवाडा समुद्रातील चॅनलपर्यंत इतर नौकांनी ओढत आणलेली आहे.
रत्नागिरी तालुक्यातील मिरवणे जेट्टी संदर्भातील मच्छीमारांनी केलेल्या मागण्यांकडे जिंदाल कंपनीचे अधिकारी लक्ष देत नसल्याने अखेर ग्रामस्थांनी कंपनीसमोरच आमरण उपोषण सुरू केलंय. जिंदाल कंपनी समुद्रलगत शासन आणि प्रशासनाला न जुमानता मोठमोठ्या जेट्ट्या बांधत आहे. मात्र कोणालाही विश्वासात न घेता ही कामे केली जात असल्याने त्या भागातील ग्रामस्थ आक्रमक झालेत. मिरवणे जेट्टीबाबत शासन, प्रशासन आणि जिंदाल कंपनीचं लक्ष वेधण्यासाठी कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. वाचन चळवळ वाढली पाहिजे, उद्याचे साहित्यिक घडवण्यासाठी शाळांना पुस्तकांचा संच, ग्रंथभेट द्यावेत, असे आवाहन ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर यांनी केलंय. उच्च तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय आयोजित रत्नागिरी ग्रंथोत्सव 2023चं उद्घाटन श्री गाडेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी कोकण मराठी साहित्य परिषदेच्या अध्यक्षा नमिता कीर होत्या. ज्येष्ठ साहित्यिक मदन हजेरी, शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, जिल्हा ग्रंथालय अधिकारी दीपक जोडगे, जिल्हा ग्रंथालय संघाचे कार्यवाह श्रीकृष्ण साबळे आदी यावेळेला उपस्थित होते. ग्रंथालयाने पुढाकार घेऊन पुस्तकांचा संच द्यावा, त्यामधून उद्याचे साहित्यिक घडतील, असं ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर यांनी सांगितलेलं आहे. खेड जेसी फेस्टिवलला मनसे राज्य सरचिटणीस तसेच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर व दापोली विधानसभेचे माजी आमदार संजय कदम यांनी भेट दिली. यावेळी JCI खेडच्या वतीनं वैभव खेडेकर व माजी आमदार संजय कदम यांचा विशेष सन्मान देखील करण्यात आला. तसेच त्यांच्या उपस्थितीमध्ये गरजू कुटुंबाला शिलाई मशीनचं वाटप देखील करण्यात आलं. यावेळी संजय कदम व वैभव खेडेकर यांनी JCIच्या कार्याचं कौतुक देखील केलं आहे.
या हेतूनिमित्त इथे आलोय. गेली 21 वर्ष हा फेस्टिवल एक वेगळ्या नावारूपानं खेडच्या समोर सादर होतोय आणि या 21 वर्षामध्ये अनेक चेहरे या जेसी फेस्टिवलच्या माध्यमातून समाजापुढे आले. या आजच्या फेस्टिवलसाठी ज्यांनी मेहनत घेतली ते आमचे अमोलजी क्षीरसागर, या वर्षीचे अध्यक्ष सन्माननीय आमचे संकेतजी आपिस्टे, सचिव अमरजी, यानंतर आमचे शैलेशजी आहेत, अमितजी आहेत, सिनियर मेंबर या ठिकाणी बसले प्रफुल्लजी आहेत, विमलजी आहेत, राठोड सर आहेत, एव्हरग्रीन आमचे हनीफभाई आहेत, रवी उदय जाधव, या सगळ्या मंडळींनी गेल्या अनेक वर्षापासून हा महोत्सवाला एक वेगळं स्वरूप प्राप्त करून दिलंय.
की तुमची फॅमिली सुद्धा त्यामुळे एका ठिकाणी एका ग्रुपने असते, कुणाच्यावरती प्रसंग असेल, अपघात असेल, सातत्याने कौटुंबिक नातं असणारा हे जेसीचं क्लब आहे. आणि एवढं कधी चालत नाही. मी दरवर्षी बघत असतो ह्यातनं कोण बाजूला झाला का, कधी कधी धंद्यातून पार्टनर असेल तर तो त्याचा पार्टनर नाही पटलं की तो बाजूला होतो, भावाभावांच्या मध्ये नात्यात नाही पटलं की बाजूला होतो. पण इथं वेगवेगळ्या धर्मातली समाजातली लोक सुद्धा जेसीसमध्ये एक ठिकाणी कित्येक वर्ष गुण्या गोविंदाने या ठिकाणी नांदतात, त्याबद्दल तुमचं कौतुक करतो. याला दृष्ट कोणाची लागली नाही पाहिजे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेला 21 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार असून कोकण बोर्डामार्फत या परीक्षेला सुमारे 26,798 विद्यार्थी सामोरे जाणार आहेत. 21 फेब्रुवारी ते 19 मार्चपर्यंत ही परीक्षा सुरू राहणार असून 12वीच्या परीक्षेसाठी रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 61 केंद्रांवरती कडक बंदोबस्तात परीक्षा घेतली जाणार आहे आणि या परीक्षेचं नियोजन पूर्ण झाले असल्याची माहिती शिक्षण विभागानं दिलेली आहे. गेली अनेक वर्ष 10वी आणि 12वीचा निकाल 100% लागला असून यंदाही निकाल 100% लागेल असा विश्वास शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांनी व्यक्त केला आहे. अष्टविनायकातील प्रथमस्थान असलेल्या मोरगावच्या श्री मयुरेश्वर मंदिरात माघ यात्रा उत्सव सुरू झालाय. या निमित्ताने राज्यभरातून लाखो गणेश भक्त मोरगावला येणार आहेत. चिंचवड देवस्थान ट्रस्ट व मोरगाव ग्रामस्थांच्या वतीनं होणाऱ्या यात्रेची जय्यत तयारी केलेली आहे. मोरगाव येथे हा उत्सव 5 दिवस चालणार असून मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांना गाभाऱ्यात खुला प्रवेश मिळणार आहे. यावेळी हजारो भाविकांनी श्रींच्या मुख्य गाभाऱ्यातून जाऊन जलस्नान घातले. पहाटेपासूनच मंदिराच्या प्रांगणात भाविकांची दर्शनरांग दिसत आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येनं भाविक या यात्रेसाठी येतात. माघी यात्रा उत्सवानिमित्त चिंचवड येथून महान साधू मोरया गोसावी यांची पालखी सोहळा सोमवारी रात्री मोरगाव येथे मुक्कामी येणार आहे. रायगड जिल्ह्यातल्या रोहा येथे आढाव परिवारात प्रतिवर्षाप्रमाणे पौष अमावस्येच्या मुहूर्तावरती याही वर्षी श्री सत्यनारायणाची महापूजेच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी व शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शुक्रवारी श्री सत्यनारायणाची महापूजा तसेच सायंकाळी युवा कीर्तनकार हबप अजय साळावळकर महाराज यांची सुश्राव्य कीर्तनरूपी सेवा, संध्याकाळी स्वस्वरूप संप्रदाय भजन मंडळ न्हावे सोनखार यांनी भजनरूपी ईश्वर सेवा आणि रात्री खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा घेण्यात आला. त्यासाठी पैठणीसह विशेष 11 आकर्षक पारितोषिके महिलांना देण्यात आली. एकूण 70 महिलांनी यामध्ये भाग घेतला. अश्विनी डबीर, जयश्री कांबळे, निलेखा पुळेकर, सोनाली शाबासकर, कोमल शेळगे यांच्यात अंतिम फेरीत गीता गायकवाड ह्या पैठणीच्या मानकरी ठरल्या. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.